जुलै 2024मध्ये महाराष्ट्राचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात ही महत्त्वाकांक्षी योजना सादर केली. योजनेचे वैशिष्ट्य म्हणजे पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्याची तरतूद होती. सरकारने या योजनेची अंमलबजावणी तात्काळ सुरू केली, जी महिलांच्या आर्थिक स्वावलंबनाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरली. निवडणुकीपर्यंत या योजनेअंतर्गत पाच हप्ते म्हणजेच एकूण 7500 रुपये पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले. हा आर्थिक लाभ अनेक कुटुंबांसाठी आधारवड ठरला. विशेषतः ग्रामीण भागातील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांसाठी ही रक्कम महत्त्वपूर्ण ठरली. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीने एक महत्त्वपूर्ण वचन दिले. सत्तेत आल्यास या योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम वाढवून दरमहा 2100 रुपये करण्यात येईल. याउलट महाविकास आघाडीने महिलांना दरमहा 3000 रुपये देण्याचे आश्वासन दिले. मात्र मतदारांनी त्या पक्षाला विश्वास दाखवला ज्यांनी योजना आणली आणि प्रत्यक्षात अंमलबजावणी केली. निवडणुकीत महायुतीला 288 पैकी 235 जागांवर विजय मिळाला, जो एक ऐतिहासिक विजय म्हणता येईल. या विजयामागे अनेक कारणे असली तरी माझी Ladki Bahin Yojana हे एक प्रमुख कारण मानले जात आहे. राज्यातील 187 आमदारांना 1 लाखाहून अधिक मते मिळाली, जे महायुतीच्या लोकप्रियतेचे द्योतक आहे. नवीन सरकारच्या स्थापनेनंतर 21 एप्रिलपासून या योजनेची पुढील अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात याबाबत योग्य ती तरतूद करण्यात येणार आहे. महिलांना आता उत्सुकता आहे की पुढील हप्त्यात त्यांना 1500 रुपये मिळतील की 2100 रुपये.